नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भाजणी न बनवता अगदी दहा ते पंधरा मिनिटात होणारी चकली कशी करायची ते बघणार आहोत. अशी ही कुरकुरीत चकली आज आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. तर तुम्ही ही झटपट चकली बनवू शकता आणि कुरकुरीत आणि आतून पोकळ, तर तुम्ही बघू शकता ही मस्त आतून याला पोकळ अशी पुंगळी आलेली आहे. तर अशा पद्धतीची चकली आज आपल्याला बनवायची आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यावर आपल्याला चाळणी ठेवायची आणि यामध्ये इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर दोन वाटी आपल्या ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. याच वाटीने आपल्याला एक वाटी बेसन घ्यायचं. बेसन एक वाटीला थोडं कमी घ्यायचं आहे आणि त्याच वाटीमध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे पीठ मी घरीच बनवलेलं आहे. तांदूळ सुरुवातीला धुवून घ्यायचे आणि नंतर सुकवून ते दळून आणायचे आहे. तुम्हाला तांदळाचं पीठ रेडीमेड पण मिळू शकतं. तर याच्या आपल्याला पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आणि पीठ व्यवस्थित हे गाळून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळं आपली चकली हलकी होते आणि याच्या गाठी पण राहत नाहीत. तर हे मी पूर्ण पीठ गाळून घेतलेलं आहे. हे सर्व पीठ आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे, म्हणजे मस्त असे मिक्स करून घ्यायचे. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं त्याच वाटीने इथे तीन वाट्या पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तर कमी जास्त असं पाणी होत नाही मोजून घेतल्यावर. तर इथं मी काही मसाले काढून घेतलेले आहेत. तर यामध्ये एक ते दीड चमचा लाल तिखट घ्यायचं. तिखट घेताना जास्त कलरवालं तिखट घ्यायचं नाही, त्यामुळं चकलीचा रंग बदलतो. आणि इथं मी दोन चम्मच धना पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा ओवा, दोन ते तीन चम्मच तीळ घ्यायचे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, एक चमचा जिरा पावडर घ्यायची आहे आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे. तर हे सर्व मसाले आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर पाणी पण आपलं छान उकळल्या गेलेलं आहे. त्याआधी आपल्याला इथे तेल टाकायचं आहे. तर इथं मी अगदी पोहे खायचा छोटा जो चमचा असतो तो घेतलेला आहे आणि त्या चमच्याने आपल्याला इथे तीन चम्मच तेल टाकायचं. तेल जास्त टाकायचं नाही, तर हे परफेक्ट असं तेलाचं प्रमाण आहे. तेल जर जास्त झालं तर आपली चकली तेलामध्ये विरघळू शकते किंवा तेलकटही होऊ शकते. तर आता हे सर्व मसाले यामध्ये टाकायचे आहे आणि एक उकळी येऊ द्यायची, जास्त उकळायचं नाही. तर याला थोडं हलवून घ्यायचं आहे आणि एक उकळी येऊ द्यायची. तर इथं मी हळद टाकलेली नाही, तर आपल्याला ही उकळ काढून घेतल्यावर आपल्याला हळद टाकायची आहे. हळद मी इथे आधी यासाठी टाकली नाही की हळद आपण सुरुवातीला जर टाकली तर ती कलर बदलू शकते किंवा लाल होऊ शकते. तर जास्त हळद उकळली की तिचा कलर लाल येतो, त्यासाठी आपल्याला हे पूर्ण उकळून घेतल्यावरच यामध्ये किंचित हळद घालायची, जास्त पण हळद घालायची नाही, त्यानेही कलर आपला लाल होऊ शकतो चकलीचा. आणि इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे पीठ टाकून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यावरच आपल्याला हे पीठ यामध्ये टाकायचं आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे सर्व पीठ आपण मिक्स करून घेऊया.
तर अशा पद्धतीने उकड काढून घेतल्यावर आपली चकली मस्त अशी कुरकुरीत आणि आतून पोकळ पण होते. तर अशा पद्धतीने उकड काढायची आणि हे आपल्याला अगदी दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. लगेचच आपल्याला हे दोन मिनिटांनंतर काढून घ्यायचं. तर बघू शकता असं मस्त मऊसूद आपलं हे पीठ झालेलं आहे. हे एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याला मस्त मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपण या परातीमध्ये काढून घेऊया आणि छान असं मळून घेऊया. थोडं कोमट असतानाच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्हाला यामध्ये पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही कोमट पाण्याचा हात लावून याला आणखी थोडं मळून घ्यायचं आहे, पण याला पाणी लावायची गरज नाही. परफेक्ट आपलं पाण्याचं प्रमाण झालेलं आहे आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर असा हा आपला गोळा तयार झालेला आहे. गोळा जास्त पातळ झाला तर आपली चकली नरम पडू शकते आणि घट्ट गोळा जर झाला तर त्याची कडक चकली येऊ शकते. तर साधारणपणे थोडा सैल गोळा मळून घ्यायचा आहे आणि बाकीचा हा थंड होऊ नये म्हणून आपण असा झाकून ठेवूया. यामधला थोडा गोळा आपण चकलीच्या साच्यामध्ये टाकून घेऊ. तर इथं मी चकलीचा साचा घेतलेला आहे. तर चकलीची प्लेट आपल्याला अशी ठेवायची, खरबड बाजू आपल्याला बाहेरून ठेवायची आणि चोपडी बाजू आतून करायची आहे. सर्व बाजूने साच्याला थोडं तेल लावून घ्यायचं म्हणजे आपली चकली व्यवस्थित पडते, याला चिटकणार नाही. आणि यामध्ये हा गोळा टाकून घ्यायचा आहे. यामध्ये हवा घुसणार नाही या पद्धतीने आपल्याला हा गोळा दाबून भरायचा आहे, म्हणजे आपली चकली व्यवस्थित पडते, मध्ये तुटणार नाही. तर याचं झाकण लावून घेऊया आणि एका ताटामध्ये आपण ही चकली काढून घेऊया. तर मधलं हे टोक असं दाबून घ्यायचं आणि नंतर चकली मस्त व्यवस्थित पाडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मस्त आपण चकल्या करून घेऊया. चकली बनवताना जेव्हा आपण तेलात टाकतो तेव्हा उचलायला बऱ्याच जणांना ही जड जाते किंवा उचलताना तुटतात. तर अशा तुटू नये यासाठी आपल्याला काय करायचं, तुमच्याकडे पत्रिका असतात किंवा न्यूजपेपर असते तर असे चौकोनी आकारामध्ये कापून घ्यायच्या आणि हे उचलायला पण सोपं जातं आणि यावर आपल्याला ही चकली करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने चकली यावर अशी मस्त करून घ्यायची आणि ही उचलायला पण सोपी जाते. तुम्ही ही मस्त अशी उचलून तेलामध्ये टाकू शकता किंवा अशा पद्धतीची एखादी प्लेट घ्यायची, त्या प्लेटवर पण तुम्ही चकली करून घेऊ शकता. ही प्लेट पण तुम्हाला उचलायला सोपी जाते. तुम्हाला यामधली कोणतीही जी पद्धत आवडेल ती तुम्ही करू शकता. तर बघा अशा मस्त आपल्याला चकल्या सर्व बनवून घ्यायच्या आहे. चकली करताना तुम्ही तेलामध्ये किती चकल्या टाकता त्याप्रमाणे तुम्हाला चकल्या बनवून घ्यायच्या. पूर्ण चकल्या करून ठेवायच्या नाही, कारण त्या चकल्या जास्त वेळ झाल्या तर तुटू शकतात. तर इथं मी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं बऱ्यापैकी मस्त गरम झालेलं आहे. तेल सुरुवातीला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतरच यामध्ये चकल्या टाकायच्या आहे. तर इथे व्यवस्थित असं तेल गरम झालेलं आहे आणि ह्या चकल्या आपण यामध्ये टाकून घेऊया. तर एका दमाने आपल्याला चार किंवा पाच यामध्ये चकल्या टाकून घ्यायच्या.
अर्धवट चकल्या झाल्यावर दुसऱ्या चकल्या टाकायच्या नाही, त्या चकल्या मोडू शकतात. तर अशा ह्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या. तर सुरुवातीला गॅस थोडा मोठा ठेवायचा आणि याचे बुडबुडे थोडे कमी झाले की नंतर गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. चकली टाकल्या टाकल्या कधी पलटवायची नाही, थोडी ती एक साईडला होऊ द्यायची आणि नंतरच तिला पलटी मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी मस्त अशी तळून घ्यायची आहे. तर असं केल्यामुळं काय होतं, आपली चकली आतून मस्त पोकळ छान तळल्या जाते आणि वरून पण मस्त अशी कुरकुरीत होते. पूर्णपणे याचा फेस कमी झाला की समजून जायचं आपली चकली मस्त तळल्या गेलेली आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या चकल्या पूर्ण तळून घेऊयात. चकली काढून घेतल्यावर आणखी थोडा गॅस मोठा करून घ्यायचा आणि मग नंतर गॅस मध्यम ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या पूर्ण चकल्या तळून घ्यायच्या किंवा थंड तेल झालं तर त्या चकल्या तेलामध्ये विरू शकतात. तेल थंड झाल्यावर तुम्ही आणखी थोडं तेल गरम करून घ्या आणि नंतरच यामध्ये चकल्या सोडून घ्या. तर अशा पद्धतीने मी इथे पूर्ण चकल्या आपल्या बनवून घेतलेल्या आहे. तर व्यवस्थित अशा मस्त चकल्या आपल्या आलेल्या आहेत आणि खूप छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त रंगही खूप छान आलेला आहे चकलीचा आणि आपल्या चकल्याही मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशा कुरकुरीत चकल्या झालेल्या आहेत आणि याला आतून पोंगळी पण आलेली आहे. तर मस्त अशी आतून आपली ही चकली पोकळ झालेली आहे. तर बघा किती मस्त आपली ही चकली झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही चकल्या जर बनवल्या तर तुमच्या चकल्या अगदी परफेक्ट आणि चांगल्या येतील किंवा वातड होणार नाहीत आणि कुरकुरीत येतात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि या दिवाळीत तुम्ही अशा चकल्या करून बघा. अगदी ही झटपट अशी पंधरा मिनिटात होणारी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि असेच व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.